नमस्कार, सोयाबीनचे बाजारभाव आपण या ठिकाणी बघणार आहोत. आजचे खरे आणि ताजे सोयाबीनचे बाजारभाव काय ते बघूयात. माजलगावमध्ये चार क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी चार हजार शंभर रुपये तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. चार क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. कमीत कमी जर बघितलं तर एखाद्या वकलाला तीन हजार ते चार हजारच्या दरम्यान मार्केट आहे. एखाद्या चांगल्या वकलांना जर बघितलं तर साडेचार हजारच्या दरम्यान मार्केट या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळत आहे. यामध्ये बघितलं तर चार क्विंटलची आवक आलेली आहे. भविष्यामध्ये बाजारभाव वाढले पाहिजे, कमीत कमी सहा हजार रुपयेपर्यंत मार्केट गेले पाहिजे. यानंतर जर बघितलं तर <clears throat> नगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी चार हजार तर जास्तीत जास्त जर बघितलं तर जे चार हजार सहाशेपर्यंत मार्केट आहे. यानंतर लातूरमध्ये कमीत कमी चार हजार दोनशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे पाचशेपर्यंत मार्केट आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये चार हजार तीनशे तर जास्तीत जास्त सुद्धा चार हजार तीनशेच्या दरम्यान मार्केट आहे. यानंतर जर बघितलं तर धाराशिवमध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये मार्केट आहे. अशा प्रकारचे मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे.